तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या सोशल टॉक मराठी या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आज आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत की नवीन पद्धतीने अपडेटेड आधार विदाऊट OTP कसे डाउनलोड करायचे तेही फक्त 1 मिनिटात हे आपण पाहणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. आपल्याला नवीन अपडेटेड आधार कार्ड फक्त 1 मिनिटात डाउनलोड करायचं आहे आणि OTPचीही गरज नाही. तुम्हाला मोबाईल नंबर लिंक नसेल तरीही डाउनलोड करता येईल आधार कार्ड. ते शेवटपर्यंत व्हिडिओ बघा. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर सर्वप्रथम तुम्हाला प्ले स्टोअरवर यायचं आहे. प्ले स्टोअरवर आल्यानंतर फक्त आधार हे तुम्हाला सर्च करायचं आहे. आधार फक्त एवढं सर्च केल्यानंतर तुम्हाला असे इंटरफेस दिसत असेल बघा. 1 नंबरचा जो तुम्ही लोगो बघू शकता, आधार ॲप्लिकेशन हे डाउनलोड इन्स्टॉल करायचं आहे तुम्हाला. ते आपलं इन्स्टॉल होत आहे. इन्स्टॉल झाल्यानंतर तुम्हाला आधारवर ह्या क्लिक करायचं आहे, ॲप्लिकेशन ओपन करायचं आहे. आल्यानंतर तुम्ही इथं ओनली this time किंवा वाईल युजिंग the app तुम्ही कुठलं पण एक परमिशन देऊ शकता. ऑलो करायचं आहे नोटिफिकेशन सर्व. आणि इथं तुम्हाला इथं आल्यानंतर तुम्हाला बघा डिस्कवरी की फीचर ह्याच्यावरती क्लिक करायचं आहे आणि नेक्स्ट बटनावरती क्लिक करत पुढे जायचं आहे. आणि ते इंटर आधार नंबर, तुम्हाला ज्या व्यक्तीचा आधार नंबर डाउनलोड करायचा आहे तो आधार नंबर इथं टाकायचा आहे. त्यासाठी तुम्हाला I am ready with my Aadhaar या बटनावरती क्लिक करायचं आहे. आणि तुम्हाला इथं तुम्ही ज्या व्यक्तीचा आधार कार्ड डाउनलोड करायचा आहे त्या व्यक्तीचा आधार नंबर टाकायचा आहे इथं आणि कंटिन्यू या बटनावरती क्लिक करायचं आहे. इथं आल्यानंतर तुम्हाला खाली एक चेकबॉक्स दिसत असेल तर त्या चेकबॉक्सला क्लिक करून I agree करून प्रोसीड या बटनावरती क्लिक करायचं आहे आणि सेंड SMS असे कुठला पण नंबर असो त्यातून सेंड SMS करायचा आहे. इथे 1 मिनिट प्रोसेस होईल तुमची, मेसेज तुमचा सेंड होईल. आणि तसं झाल्यानंतर तुम्हाला इथे पुढे कंटिन्यू टू Face Authentication या बटनावरती क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर तुम्हाला इथे इनिशिएट Face Authentication या बटनावरती क्लिक करायचं आहे. तुम्ही जर गॉगल घातला असेल तर तो काढायचा आहे आणि तुम्हाला डोळे ब्लिंक करायचे आहेत, म्हणजे उघडझाप करायचे आहेत. फेस ऑथेंटिकेशन हे सक्सेसफुल झाल्यानंतर तुम्हाला असं पुढे इंटरफेस दिसत असेल बघा. तुम्ही आपले डिटेल फेच करत आहे. त्यानंतर तुम्हाला प्रोसीड या बटनावरती क्लिक करायचे आहे आणि इथं तुम्हाला कोणताही 6 अंकी एक पिन टाकायचा आहे. असे टाकल्यानंतर तुम्हाला इथं खाली QR वर दिसत असेल. त्यानंतर तुम्हाला शेअर ID या बटनावरती जर क्लिक केलं तर तुम्ही खाली 3 नंबरचा ऑप्शन दिसत असेल डाउनलोड आधार या बटनावरती क्लिक करायचं आहे आणि कंटिन्यू या बटनावरती क्लिक करायचं आहे.
तर डाउनलोड सक्सेसफुल, तुम्ही ही PDF download झालेली आहे तुमच्या मोबाईलमध्ये. तर ते PDF open करण्यासाठी तुम्हाला पासवर्ड आहे, तर ते सुरुवातीला तुमचे जे आधारवरचे 4 अंक सुरुवातीचे आणि तुमचं डेट ऑफ बर्थचं इयर हे टाकून तुम्ही PDF open करायचे आहे. तर पाहू शकता मित्रांनो, आपले आधार कार्ड डाउनलोड झालेलं आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद आणि आपल्या जवळच्या मित्रांना हा व्हिडिओ शेअर करा, त्यांनाही नवीन पद्धतीचे अपडेटेड आधार कार्ड डाउनलोड करता येईल. तर धन्यवाद मित्रांनो. नक्की आपल्या ग्रुपवर व्हॉट्सअप ग्रुपला ते सर्वांना शेअर करा आणि आपले टेलिग्राम चॅनल जॉईन करा, ज्याची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये दिलेला आहे. आणि अशाच नवीन नवीन व्हिडिओसाठी आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, जे की सर्वांसाठी फ्री आहे मित्रांनो. धन्यवाद.